आर्गेच्या सरपंच सुरेखा नाईक यांच्यावर अविश्वास ठराव मंजूर चौदा सदस्यांचे बहुमत सरपंचांवर मनमानी कारभाराचा ठपका मिरज तालुक्यातील ग्रामपंचायतच्या विद्यमान सरपंच सुरेखा संदीप नाईक यांच्यावर चौदा सदस्यांनी अविश्वासाचा ठराव दाखल केला होता आज तहसीलदारांच्या उपस्थितीमध्ये विशेष सभा ठराव मंजूर करण्यात आला त्यामुळे ठराव चौदा विरुद्ध शून्य मतांनी मंजूर केल्याचे तहसीलदार डॉ अपर्णा मोरे धुमाळ यांनी जाहीर केलं यावेळी ग्रामपंचायतीमध्ये मतदान प्रक्रिया पार पडली उपस्थित एकूण चौदा सदस्यांनी हात वर करून ठरावाच्या बाजूने मतदान करीत आपले बहुमत सिद्ध केलं या विशेष सभेस एस आर पाटील गटाच्या सरपंचांसह दोन सदस्यांची गैरहजेरी होती सरपंच सुरेखा नाईक यांच्यावर मनमानी कारभाराचा ठपका ठेवीत ग्रामपंचायतीच्या सत्ताधाऱ्यांसह विरोधी गटाच्या सदस्यांनी ठराव घेण्यासाठी तक्रार दाखल केली होती त्या अनुषंगाने बुधवारी तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली सर्व सदस्यांच्या उपस्थितीत विशेष सभा संपन्न झाली नमस्कार तहसीलदार मिरज तथा आद्यासी अधिकारी यांना त्यानं आज आरग ग्रामपंचायतमधील विद्यमान सरपंच सौ सुरेखा संदीप नाईक यांच्या विरुद्ध दिनांक पंचवीस सात दोन हजार चोवीस रोजी एक ते तेरा सदस्य यांनी माझ्याकडं लेखी अविश्वास ठरावाची नोटीस समक्ष दाखल केली होती त्या नोटीशीच्या अनुषंगाने दिनांक सव्वीस सात दोन हजार चोवीस रोजी विशेष सभेची नोटीस सर्व सदस्यांना बजावण्यात आली होती तसंच त्याची जाहीर नोटीससुद्धा आपण ग्रामपंचायत एकावरती प्रसिद्ध केलेली आहे आज दिनांक एकतीस सात दोन हजार चोवीस रोजी आपलं ग्रामपंचायत कार्यालय आरत या ठिकाणी आज विशेष सभेचं कामकाज आयोजित केलं होतं सदर सभेमध्ये उपस्थित राहणाऱ्या आणि मतदानास हक्क असणारे असे एकूण चौदा सदस्य ग्रामपंचायतचे उपस्थित होते ज्यांचे विरुद्ध अविश्वास ठराव दाखल करण्यात आलेला आहे अशा विद्यमान सरपंच सौ सुरेखा नाईक तसेच अजून दोन सदस्य जे आहेत ते आजच्या विशेष सभेसाठी गैरहजर आहेत चौदा सदस्यांपैकी जे आपण अविश्वास ठरावाच्या बाजूनं चर्चा करून मतदान करण्यासाठी आपण सर्व सदस्यांना आवाहन केलेलं होतं त्यांना सर्व सूचना दिलेल्या होत्या आणि त्याप्रमाणे त्यांनी आवाजी पद्धतीनं हात उंचावून मतदान केलेलं आहे सर्व चौदा उपस्थित सदस्यांनी अविश्वास ठरावाच्या बाजूनं मतदान केलेलं आहे महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे एकोणसाठचं अविश्वास ठरावाची जी तरतूद आहे कलम पस्तीसप्रमाणे तर अविश्वास ठराव मान्य होण्यासाठी या सदस्य संख्येच्या तीन चतुर्थांश इतक्या सदस्यांनी तिथं मतदान अविश्वास ठरावाच्या बाजूनं झालं तर हा बहुमतानं अविश्वास ठराव आपल्याला मंजूर करावा लागतो आणि आपल्याला जी आवश्यक संख्या आहे ती तेरा इतकी आवश्यक सं संख्या होती आपल्याकडं चौदा इतक्या बहुमतानं अविश्वास ठरावाच्या बाजूने आज मतदान झालेलं आहे त्यामुळं आरग सरपंचांविरुद्धचा अविश्वास ठराव हा आद्यासे अधिकारी या नात्यानं मी मंजूर केलेला आहे त्याचबरोबर संबंधित विद्यमान सरपंच यांनी प्रशासक तथा गटविकास अधिकारी यांच्याकडे काल दिनांक तीस सात दोन हजार चोवीस रोजी राजीनाम्याची नोटीस जी आहे ती दिलेली प्रत तहसीलदार मिरज यांना माहितीसाठी देण्यात आलेली होती तथापि सरपंच किंवा उपसरपंच यांच्या विरुद्ध राजीनामा मंजूर करण्याची जी पद्धत आहे ती कलम एकोणतीस महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियमाच्या अनुषंगाने त्या तरतुदीनुसार होत असते त्यामुळं सदर राजीनामा जो आहे किंवा त्याचा बाधा आपल्या अविश्वास ठरावाला येत नाही त्यामुळं अविश्वास ठराव जो आहे तो आपल्या विहित कार्यपद्धतीनुसार घेण्यात आलेला आहे आणि आजची सभा जी आहे ती संप संपली जाहीर देखील करण्यात आलेला आहे यावेळी चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता महानकर नेपसाठी आदि माने मिरज ताजा बतमेंसटी महान करियला सब्सक्राइब करा आणि बेल आइकोंडला क्लिक करा